Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवाचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आपण सर्वसामान्य समाजातील O.B.C समाजाच्या कार्यकर्त्याची, एका सेवानिवृत्त सैनिकाची आपण इच्छुक उमेदवार म्हणून माझी मुलाखत घेतात, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. या भोकर मतदारसंघामध्ये भारत देश आझाद झाले तेव्हापासून काही ठराविक घराण्याचीच राजसत्ता राहिलेली असून या भोकर मतदारसंघामध्ये O.B.C समाज मोठ्या प्रमाणावर असून O.B.C समाजाला आजपर्यंत भोकर मतदारसंघामध्ये आमदारकीच्या बाबतीत कोणत्याही पक्षाने विचार केला नाही. मी माझ्या मागील 3 पिढ्यापासून काँग्रेस पक्षाच्या विचारधारेशी सहमत आहे. काँग्रेस पक्षाचा मी पाईक आहे. काँग्रेस पक्षाने मागच्या 70 वर्षात सुद्धा O.B.C चा एकही उमेदवार दिला नाही. त्यामुळे मी माजी सैनिक लक्ष्मण देवदे मुदखेड आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, यावेळेस काँग्रेस पक्षाने माझा विचार करावा. तसेच या भोकर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सैनिक, सेवारत सैनिक व सेवानिवृत्त सैनिक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्या सैनिकाचा पाठिंबा सुद्धा माझ्या पाठीशी आहे. मी मागील 27 वर्षापासून काँग्रेस पक्षाची सेवा करतो. त्या सेवेच्या माध्यमातून मी माझ्या अनुभवातून मी सांगतो, येणाऱ्या विधानसभेला मी तन मन धन सगळ्याच गोष्टींनी तयारी करून निवडणुकीला जर काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिलं तर मी पूर्ण तयारीनिशी निवडणूक लढवण्यास तयार आहे.
आपल्यासमोर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण कन्या येत आहे, त्या संदर्भात?
सर्वप्रथम भोकर मतदारसंघातील जनता या घराणेशाहीला कंटाळलेली असून 3-4 कुटुंबामध्येच मागील 70 वर्षामध्ये भोकर मतदारसंघाचा आमदार राहिलेला आहे. सर्वसामान्य जनता स्थानिक भोकर मतदारसंघातील व्यक्ती असावा असं सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे. आणि भोकर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात O.B.C समाज असल्यामुळे व सैनिक सेवेत व सेवानिवृत्त सैनिक या मतदारसंघात जास्त असल्यामुळे माझा नक्की विचार करावा काँग्रेसने. आणि कोण पुढं कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार आहे यापेक्षा मी निवडून कसा येईल या बाबतीतच माझा फोकस राहील.